नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, नॉर्मली मी जी माहिती देतो तर त्या त्यावेळेची जी काय परिस्थिती असते, त्या त्यावेळेचा जो काय अभ्यास असतो त्यानुसार मी तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न करतो. गेली 6 वर्षापासून मी हजारो मुलांचे ॲडमिशन्स केलेले आहे. उगाच कुठेतरी हवेत मी काही बोलत नाही, परंतु एखादी गोष्ट जर मी समजा सांगतोय की मी 10 सेंटरचा अभ्यास करून हा डेटा तुमच्यापुढं मांडतोय, तर महाराष्ट्रामध्ये 596 ठिकाणी 35 वेगवेगळ्या शहरामध्ये 596 ठिकाणी परीक्षा झालेली आहे. टोटल जो डेटा आहे त्याचं मी कुठलंही Analysis केलं नाही. मी हे जेव्हा आवर्जून सांगतोय तर याचा अर्थ थोडंसं आपण योग्य पद्धतीनं गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. बऱ्याचशा यूट्यूबला जे आपण आज दिवसभरामध्ये एक 2-3 व्हिडिओ पोस्ट केले त्याला काही ठिकाणी कमेंट आलेल्या आहेत की तुम्ही फ्रॉड माहिती देताय, तुम्ही चुकीची माहिती देताय, शेम ऑन you. बाबा, तुम्हाला एवढे तुम्ही तुमच्या आकलेचे तारे तोडायले तर कृपया पहिले हे तर समजून घ्या, माझा व्हिडिओ तो बघा. जेव्हा की मी सांगतोय की मी 10 सेंटरचा अभ्यास केला आहे, या 10 सेंटरचा माझ्याकडं डिटेल कागद आहेत, त्याच्यावर मी सगळे डिटेल सगळे माहिती लिहून प्रॉपर सगळा डेटा व्यवस्थित बघून एक एक गोष्ट बघून आमच्या सहकार्याने मी बनवून तो डेटा तुमच्या पुढं मांडला. मी असं कधीच म्हणलो नाही की हे फायनल आहे. आणि मी हे पण म्हटलो की महाराष्ट्रामध्ये एकूण जी काय एवढे सेंटर्स आहेत आणि याच्या एवढ्या सेंटरवर एवढ्या एवढ्या ठिकाणी परीक्षा झाली, तर याचं विश्लेषण करणं इतकं सोपं काम नाही आहे. परंतु बऱ्याचशा वेगवेगळ्या माध्यमातून माझ्यापर्यंत काही डेटा आलेला आहे, तो डेटा माझ्या व्हिडिओला कमेंटमध्ये टाकला जातो आहे आणि सांगितलं जातं आहे की हे ऑथेंटिक आहे किंवा हा डेटा आहे किंवा हे आकडेवारी आहे, तुम्ही चुकीची सांगताय. मी 10 कॉलेजच्या 10 सेंटरचा डेटा सांगितलेला आहे. व्हिडिओ माझा काळजीपूर्वक पहा. ह्या 10 सेंटरमध्ये साधारण एकूण मुलं किती परीक्षेला होते, त्या मुलांमध्ये 500 प्लस किती, 550 किती, 600 प्लस किती, 650 प्लस किती आणि 700 प्लस किती, अशा पद्धतीचा तो डेटा आहे. त्याचा पर्सेंटसुद्धा मी तुम्हाला सांगितलेला आहे. पण उगीचच कुणीतरी आता वेगवेगळ्या कमेंट करत आहे की तुम्ही चुकीची माहिती देताय वगैरे, किंवा चुकीचा दिलासा देताय पालकांना किंवा चुकीची माहिती देताय, अशा पद्धतीच्या कमेंट्स येत आहेत. आता एक डेटा माझ्याकडे आलेला आहे. हा डेटाचं विश्लेषण मी केलेलं नाही, हे माझ्याकडे वेगवेगळ्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे. हा डेटा 100% खरा आहे याची खात्री मी करत नाही, परंतु लोकांच्या माहितीस्तव मला हा डेटा या ठिकाणी शेअर करायचा आहे. एक डेटा जो माझ्यापर्यंत आलेला आहे त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये आता सध्या जो रिझल्ट पब्लिश झालेला आहे त्यानुसार 700 प्लस 205 विद्यार्थी आहेत.
650 प्लस मार्क घेणारे 2585 विद्यार्थी आहेत. 600 प्लस मार्क्स घेणारे 6167 विद्यार्थी आहेत. 550 प्लस मार्क्स घेणारे 14,071 विद्यार्थी आहेत आणि 500 प्लस मार्क्स घेणारे महाराष्ट्रामध्ये 21,274 विद्यार्थी आहेत. आणि यामध्ये साधारण हेही सांगितलं आहे खाली की महाराष्ट्राचा साधारण गव्हर्नमेंटचा कट ऑफ 630 ते 640च्या दरम्यान राहील आणि प्रायव्हेट कॉलेजचा 600च्या आसपास किंवा 600 प्लस राहील. आता मला एक प्रश्न पडलेला आहे, जेव्हा की आम्ही जर 10 कॉलेजचा 10 सेंटरचा डेटा काढायला आम्हाला जर 1-1.5 तास गेला, 2 तास गेले 4-5 लोकांना, तर 596 सेंटरचा डेटा कुणी काढला आणि कसा काढला? बरं, तुम्हाला NTAच्या वेबसाईटवर काय एकच एक्सेल शीट थोडी आहे की डायरेक्ट तिला कन्वर्ट करायचं, फॉर्म्युला लावायचा आणि लगेच फिल्टर लावून आकडेवारी समोर आणायची. मी परत सांगतो, मी कुठलीही चुकीची गोष्ट पालकांना किंवा विद्यार्थ्यांना सांगत नाही. माझं जेपर्यंत माझं नॉलेज आहे, ज्या ज्या गोष्टी मी आतापर्यंत केलेल्या आहेत त्या अनुभवाच्या आधारे मी सांगतो. परंतु कुणीतरी काहीतरी उठणार आणि काहीतरी कमेंट करणार. अरे कमेंट करताना विचारपूर्वक तर करा. आम्ही तुम्हाला माहिती देतोय ती 10 सेंटरच्या बाबतीतली आहे, तुम्ही त्याला महाराष्ट्राचं धरता आणि लगेच त्याच्यावर भडीमार चालू करता. तुम्ही काय स्वतः जे मला कमेंट करतायत त्यांनी हा डेटा स्वतः काढला आहे का? त्यांनी या डेटासाठी कुठालचा तरी फॉरवर्ड झालेला डेटा त्यांना मिळाला आणि लगेच कमेंट करत सुटताय, चुकीचं आहे. एक एक डेटा जर आपण बारकाईनं पाहिला तर त्याच्यात भरपूर वेळ जातो. एक एक कॉलेज बघायचं आहे, त्याची पूर्ण लिस्ट बघायची, तिथं एक एक हजार मुलांची संख्या असलेले कॉलेज आहे, कुठं 240 आहे, कुठं 360 आहे. त्या त्या ठिकाणी त्या त्या रेंजमध्ये साधारण किती मुलं आहे हे बघायला वेळ लागतो. आता बऱ्याचशा वेगवेगळ्या यूट्यूबच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला हा डेटा जो आहे तो सर्क्युलेट होतोय, तो माझ्यापर्यंत आलेला आहे. परंतु मी परत सांगेल की एवढा मोठा डेटा ॲनालिसिस कसा केला, किती लोकांची टीम लावली, हा सगळा डेटा जर बघायचा असेल तर किमान 50 लोक एकाच वेळेस किमान 4 तास त्यांनी जर राबले असतील तरच हा डेटा तुम्ही काढू शकता. किंवा याला जर 8-10 माणसं असले तर 2 दिवस 3 दिवससुद्धा हा डेटा या पद्धतीनं डेटा ॲनालिसिस करायला लागू शकतो. कारण नुसते 650 प्लस मोजले असं काही जण म्हणलं मला, अरे पण 650 प्लस मोजायला तुम्हाला प्रत्येक सेंटरचे तिथं जाणं आहे ना. समजा संभाजीनगर निवडलं तर इथं 40 ठिकाणी परीक्षा झाली, म्हणजे प्रत्येक एकदा एक सेंटर ओपन केलं त्याचे पूर्ण जे तिथं जे परीक्षेला उपस्थित मुलं होते ते मोजावे लागतील ना. असं नाही होणार ना की डायरेक्ट आपण एकदा पाहिलं नाही एका नजरेत कळालं 10 मुलं, हा 650 प्लस 10 मुलं, चला लगेच दुसरं सेंटर, असं नाही आहे. एकेका पेजवर साधारण 300 मुलांचे नाव, सिरियल नंबर आणि मार्क्स आहेत.
आणि हे असं सर्क्युलेट करत करत काही काही ठिकाणी 1000 मुलं आहेत, तर म्हणजे 3 पेज प्लस चौथ्या पेजपर्यंत डेटा आहे. काही ठिकाणी कमी मुलं असतील तर 3 पेजवर डेटा आहे. तर अशा पद्धतीने हा डेटा उपलब्ध आहे. तुम्हाला कुठून तरी फॉरवर्ड झालेला डेटा मिळाला आणि लगेच तुम्ही पॅनिक व्हायले आणि लगेच तुम्ही चुकीच्या कमेंट करायले, हे खपवून घेतलं जाणार नाही. एक आता मी आवर्जून सांगतो, मी नॉर्मली चुकीच्या कमेंट करणाऱ्या व्यक्तीचं शक्यतो कधी नाव घेत नाही, परंतु जेव्हा एकदम रॉंग पद्धतीनं कमेंट केली जाते तेव्हा मात्र निश्चितपणे वाईट वाटतं.
That's secure storage, maybe?
कारण आपण नेहमी पालकांना आणि विद्यार्थ्यांना नेहमी आपण सहकार्याची भावना ठेवलेली आहे आणि जर कुणीही चुकीच्या पद्धतीनं जर कमेंट करत असेल तर त्याला मी सोडणार नाही, पहिले सांगतो. बाकीचे यूट्यूबर तुमच्या कमेंटला इग्नोर करत असतील, तुम्ही काही केलं तर चालत असेल, खूप सोपा विषय आहे, मी मागे पण बोललेलो आहे. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटलं तर तुम्ही मला बोला, तुम्ही मला एखादी गोष्ट सांगा. एक दोन कमेंटला मीच म्हटलं की प्लीज तुम्ही मला डेटा शेअर करा आणि त्या विद्यार्थ्यांनी पण मला डेटा शेअर केला. एक पाटील म्हणून काहीतरी होता आत्ता, त्याची एक कमेंट होती, शेम ऑन you. अरे बाबा तू डुबून मर, शेम ऑन you कशाला म्हणतोय? आम्ही एवढ्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी वेळ देऊन हे काम करतो. आमची काउन्सिलिंग प्रक्रिया जी राबवतो, जे आमच्याकडे येतात, जे आमच्याकडे सेवा घेतात त्यांना तर आम्ही माहिती देतोच, त्यांना तर आम्ही मदत करतोच, परंतु अशा हजारो विद्यार्थी जे आमच्यापर्यंत येऊ शकत नाही त्यांना आमच्या व्हिडिओची मदत होते. तुम्ही उठून यूट्यूबला कमेंट करून मोकळे होता, परंतु तुम्ही हे विचार नाही करत की आपण काय कमेंट करायलो. तर ते एक्झॅक्टली मला ती कमेंट सापडेना, परंतु त्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवतो मी. म्हणजे मी जर तुम्हाला एवढं सगळं वेळोवेळी अपडेट देतो आहे, माहिती देतो आहे, तुम्हाला नसेल आवडत तुम्ही बघू नका. तुम्हाला काय आग्रह केलेला आहे का मी माझे व्हिडिओ बघा म्हणून? शक्य होईल तेवढी प्रॉपर माहिती देण्याचा मी प्रयत्न करतो, कधीही खोटा दिलासा देत नाही. मी पहिल्यापासून म्हणतोय की यावर्षीच्या मार्कांमध्ये वाढ झालेली आहे, कट ऑफ वाढणार आहे. कमी मार्कावर ॲडमिशन मिळेल असं माझा एक व्हिडिओ दाखवा, मी कधी म्हटलेलं नाही. मार्क्स वाढलेत, कट ऑफ वाढेल. आणि लक्षात घ्या, एवढे सगळं जो डेटा तुम्ही माझ्याकडं म्हणजे जो आलेला आहे, या डेटा हा जरी आपण म्हणू की हा डेटा जरी खरा असेल तरी यातले बरेचसे हायर साईडचे मार्क घेणारे मुलं हे ऑल इंडिया कोट्यात जातात, कॅटेगरीचे मुलं कॅटेगरीत जातात. कॅटेगरी आता मला सांगा, 600 मार्काचा SC कॅटेगरीमध्ये जेव्हा की 464चा कट ऑफ आहे लास्ट इयरला, मग आता यावर्षी काय 600च्या प्लसचे सेमी लागतील का? कसं बोलता आपण? असं योग्य नाही आहे. त्या त्या कॅटेगरीमध्ये त्यांना त्यांना रिझर्वेशन आहे. अर्थात स्पर्धा वाढली आहे हे तर मान्य करावं लागेल, परंतु किती वाढली आहे? असे 200-200 मार्कांनी वाढते का? 150 मार्कांनी वाढते का? थोडंसं शांत ठेवा डोकं, कमेंट करताना विचारपूर्वक करा.
तुम्हाला जी माहिती द्यायचा प्रयत्न असतो तो योग्य पद्धतीनं तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोहोचवल्या जाव्यात त्यासाठी असतो. मी अगदी 10 कॉलेजचाच डिटेल Analysis केलं आणि ते तुमच्यापुढं मांडलं, त्याला तुम्ही चुकीच्या कमेंट करू नका. आणि कमेंट जर केल्या तर मग परिणामांची तयारी पण ठेवा, कारण खूप सोपं आहे. स्क्रीनशॉट मारायचा आणि सायबर क्राईमला रितसर मेल करायचा, त्या कमेंट अटॅच करायच्या. खूप सोपं आहे, कुठं जावं लागत नाही आता. त्यामुळं काळजीपूर्वक कमेंट करा. कधीही मी चुकीचं आश्वासन देत नाही किंवा चुकीची माहिती पालकांपर्यंत देत नाही. जी योग्य आहे, मला जी वाटते की हे पालकांपर्यंत आपण सांगितलं पाहिजे, तर ते आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. तरी हा जो डेटा आलेला आहे याचं मी अजूनही समर्थन करत नाही. हा खरंच ऑथेंटिक आहे. 1 to 1 सगळ्या स्कूलचा सगळा जिथं जिथं परीक्षा झाली तिथला सगळा Analysis करून हा डेटा आलेला आहे का नाही आलेला आहे याची मी अजूनही खात्री करत नाही. माझ्यापर्यंत आला, परंतु त्या डेटाला घेऊन माझ्या काही यूट्यूबच्या व्हिडिओला कमेंट आल्या म्हणून हा डेटा पण मी शेअर केला आणि जे कमेंट करतात त्यांच्यासाठी पण मी एक महत्त्वाचा संदेश या ठिकाणी देतो आहे. फुल अँड फायनल सांगतो आहे, यापुढं कमेंट करताना काळजीपूर्वक करा. Thank you.